नमस्कार मित्रांनो, xstory world या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी स्वागत आहे. मित्रांनो, आदिमाया शक्तीने देवतांचे संरक्षण केले, त्यामुळे मित्रांनो कुलदेवी हे तुमचंही संरक्षण नक्की करणार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेमध्ये आहे का, कुलदेवी kuldaivat हे कसं ओळखायचं आणि मित्रांनो हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेवटी आम्हाला कमेंट म्हणून तुमची जी कुलदेवी किंवा kuldaivat आहे त्या नावानं आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. सगळ्यात प्रथम आपण कुलदेवी म्हणजे काय हे पाहूया. जी आपल्या कुळाचं रक्षण करते आणि आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद असतो आणि बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही आणि या देवीला आपण कुलदेवी असं म्हणतो. पिढ्यानपिढ्या आपल्या घरात कुलदेवीची सेवा होत असते. प्रत्येकाची कुलदेवी ही कुळानुसार वेगळी असते. जसं की आई तुळजाभवानी, आई मोहटादेवी, आई काळूबाई, आई रेणुका माता, आई सप्तशृंगी. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या घराण्यानुसार ही कुलदेवी बदलत असते. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करते, शेवटच्या श्वासापर्यंत तिचं रक्षण करते त्या मुलाचं, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचं, त्या घराण्याचं रक्षण करते, त्या घराला सांभाळते. मित्रांनो, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणती अशी कठोर तपश्चर्या करावी लागत नाही, कारण देवी माता ही फक्त भक्तीची भुकेलेली आहे. मित्रांनो, कुलदेवी ही स्वतः स्वयंभू असते, सिद्धरूपी असते. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्ती तिची सेवा करत असतात आणि जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर मित्रांनो त्या घरामध्ये वादविवाद होतात, हे सुद्धा एक पहिले लक्षण आहे. मित्रांनो, त्या घरात अजिबात शांतता नसते, संतान सुख प्राप्त करण्यासाठी अनेक अडचणी येतात, अशा अनेक समस्या त्या घरामध्ये येत असतात. मित्रांनो, अगदी साध्या सेवेने कुलदेवी प्रसन्न होते. जेव्हा कुलदेवीचा वार असतो आपल्या मित्रांनो, त्या दिवशी तुम्ही त्या देवीची सेवा करा. ज्या वारी आपल्या कुलदेवतेचा वार असतो त्या दिवशी त्या देवीची तुम्ही सेवा करा, मनापासून पूजा करा, दिवा लावा, देवीच्या पुढे निरंजन लावा, भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने मनापासून श्रद्धेने देवीला दाखवावा आणि अजिबात मातेचा आपल्याला विसर पडू देऊ नका.
नामस्मरण सतत करत राहा. जशी आपल्या घरात वडीलधारी जी माणसं असतात, म्हणजेच आपले आजी आजोबा, पणजोबा जी आपल्या कुटुंबाची देखभाल करतात, तशाच प्रकारे मित्रांनो कुलदेवी तुमचा सांभाळ नक्की करेल. वर्षातून एकदा तरी कुलदेवीला जाऊन आलं पाहिजे. मूळ ठिकाणी घरातील ज्येष्ठ व्यक्ती आपली लहान मुलं बाळं घेऊन त्या ठिकाणी जायचं, देवीचा आशीर्वाद घ्यायचा, तिची ओटी भरायची आणि नतमस्तक होऊन तिथे मनापासून आरती करायची. मित्रांनो, तुमच्या घरावरती देवीचा आशीर्वाद सदैव राहील. जशी सावली आपल्या बरोबर असते तसा देवीचा आशीर्वाद तुमच्याबरोबर कायम असेल. तुम्ही महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहा, कुलदेवीची शक्ती तुमच्याबरोबर असेल, तुमचं रक्षण करेल. बघा, तुमच्यावर कितीही वाईट प्रसंग आला तरी देवी तुम्हाला त्यातून वाचवेल, त्या वाईट प्रसंगातून तुमचं रक्षण करेल. त्यासाठी तुमच्या घरात देवीच्या समोर मंगल कलश त्या ठिकाणी ठेवायचा आहे. मित्रांनो, आपल्या घरात वर्षभरात जे जे आपलं कार्य आपण करू, मंगल कार्य असो, लग्न असो, आपण गाडी घेऊ, घरं बांधू, त्यावेळेला मित्रांनो कुलदेवीला आपल्या अजिबात विसरायचं नाही. प्रथम तिचा आशीर्वाद घ्यायचा आणि मगच आपल्या कामाला सुरुवात करायची. जसं की मित्रांनो, तुमचं kuldaivat जेजुरीचा खंडोबा असेल तर जेजुरीला एकदा तरी नक्की जा आणि भंडारा उधळून द्या. आकाशात येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणा, वाऱ्यासारखी संकट निघून जातील. मित्रांनो, काही लक्षणं अशी असतात की त्यावरून कळतं की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे का, कुलदेवीचा वास तुमच्या घरामध्ये आहे का. ज्या घरातील कुलदेवी कुटुंबावर खुश असते त्या घरात कोणत्याच कामामध्ये बाधा येत नाही. म्हणजेच त्या घरातील व्यक्ती कोणतंही काम हातात घेतलं तर ते पूर्ण तातडीने करून टाकतात. ती व्यक्ती नेहमी यश मिळवते. ज्यांना कामात अडचणी येतात, ज्या घरामध्ये कितीही साधं छोटं काम असलं ना तरी अनेक अडचणी निर्माण होतात, म्हणजे नकट्याच्या लग्नाला 12 विघ्न अशी अवस्था असते. तर तुम्ही समजून जायचं की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकतंय. त्यामुळे वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या ठिकाणी, मूळ ठिकाणी नक्की जा, देवीची ओटी भरा. तिथं गेल्यावर नवरात्रीमध्ये असू द्या, आता देवीच्या यात्रा आल्यात, पौष पौर्णिमेला नक्की जा आणि त्या ठिकाणी देवीची ओटी भरून नतमस्तक व्हा देवीच्या पायाशी. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे देवीचा जो कोणता वार आहे, तुमची देवी जर काळूबाई असेल तर मंगळवार असतो, खंडोबा आमचा मल्हारी मार्तंड असेल तर रविवार असतो. बघा, तुमच्या देवीला जो वार आहे त्या वाराचा जो उपवास आहे मित्रांनो, त्या घरातल्या एका व्यक्तीने तरी तो उपवास करायला पाहिजे. देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे सदैव राहील. दुसरं लक्ष आपण आता दुसरं लक्षण पाहणार आहोत. आपण तुमच्या घरात देवी आहे का मित्रांनो? त्या घरातील सदस्य, ज्यांच्या घरात देवीचा वास आहे त्या घरातील जे सदस्य असतात ते एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्ट एकमेकांना विचारून करतात. त्या घरामध्ये ग्रहकल अजिबात होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुष देखील स्त्रियांचा सन्मान करतात, आदराने वागणूक देतात, त्यांना तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं ही आज्ञाधारक असतात. त्या घरातील करती व्यक्ती म्हणजेच मोठी ज्या वेळेला निर्णय घेते त्यावेळेला सगळ्यांचा विचार करून निर्णय घेते. त्या घरात कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. तर मित्रांनो, हे लक्षण आहे त्या घरातील कुलदेवी त्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, त्या घरावरती त्यांच्या कुलदेवीचा आशीर्वाद आहे. कारण त्या घरातील व्यक्ती त्या कुलदेवतेची सेवा करत असतात अगदी मनापासून. मित्रांनो, तिसरं लक्षण पाहणार आहोत की देवी तुमच्या घरात आहे का, देवीचा वास तुमच्या घरात आहे का? तर तिसरं लक्षण आहे की ज्या घरात आल्यावर अगदी प्रसन्न वाटतं, उंबऱ्याच्या आत पाऊल टाकलं की सगळं घर अगदी सुगंधित वाटून जातं, जसं कोणी अगरबत्ती घरात लावली किंवा अत्तर मारलं असेल असं आपल्याला वाटतं. त्यावेळी समजून जायचं की कुलदेवी तुमच्या कुटुंबावरती प्रसन्न आहे, तिचा वास तुमच्या घरामध्ये आहे. काही जणांना असंही वाटतं की घराकडे जाऊच नाही, घरी गेल्यावर काय होणार, घरी गेल्यावर माझी बायको माझ्याबरोबर भांडणार, माझा भाऊ माझ्याबरोबर भांडणार, असे वैतागलेले कित्येक लोक आपण पाहतो. तर घर हे शांततेसाठी असतं. जसं आपल्याला वाटलं की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न नाही, तुमचं काहीतरी कुठेतरी चुकतंय हे निश्चित. चौथं लक्षण आपण पाहणार आहोत, संतती प्राप्तीसाठी कोणत्याही अडचणी जर येत असतील, मुलगा मुलगी होण्यासाठी कुठलाही नवस करावा लागत नाही, तर मित्रांनो त्या घरात कुलदेवीचा वास आहे हे निश्चित समजून जावं. परंतु काही घरात आपण पाहतो की मुलबाळ होत नाही, नवस करावे लागतात, कुठल्याही शारीरिक अडचणी नसता तरीसुद्धा मुलं बाळं होत नाहीत. मित्रांनो, त्या ठिकाणी तुमचं काहीतरी चुकतं हे निश्चित. आता आपण पाचवं लक्षण पाहणार आहोत. मित्रांनो, बाहेरची कोणती वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात कुलदेवी आहे त्या घरात प्रसन्न आहे, त्या घरात कुलदेवीचा वास आहे, त्या घरात कुलदेवी किंवा kuldaivat तुमचा असो, त्यांचा वास, त्यांची ताकद ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ असते, उंबऱ्याजवळ असते. कुठलीही करणी बाधा करण्याचा कुणीही प्रयत्न केला, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो त्या देवीची शक्ती त्या ठिकाणी आडवी येते. वाईट शक्तीला घरात येऊ देत नाही. एवढी ताकद तुमच्या कुलदेवतेची आणि कुलदैवताची असते. कुठलाही kuldaivat तुमचा असू द्या, त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे. जीवनामध्ये कधीही विसरू नका, त्यांची सेवा करा. जर कुलमातेची तुम्ही सेवा केली, कुलदैवताची सेवा केली तर तुमच्या घरामध्ये यश नक्की प्राप्त होईल. सगळ्यांना बघा मन प्रसन्न होऊन जाईल, शेती चांगली पिकेल, पिठातलं पीठ पुरेल, मिठातलं मीठ पुरेल, तेलातलं तेल पुरेल. मित्रांनो, बरकत हा शब्द मी त्या ठिकाणी वापरते आहे. तुमच्या घरामध्ये बरकत येईल. बघा, तुमच्या घरात कुलदेवतेची सेवा मनापासून करा मित्रांनो. आता आपण सहावं लक्षण पाहणार आहोत. जर देवी आपल्यावरती नाराज असेल तर देवी सुद्धा सांगते. बघा, कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात येते आणि स्वप्नात जाऊन ती जी काही इच्छा आहे, देवीची जी काही इच्छा असेल ती आपल्याकडून किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, देवी आवर्जून आपल्याला ती संकेत देते. बघा, स्वप्नात येऊन सांगते. आपल्या घरातील आजी आजोबा, पणजोबा, ज्येष्ठ व्यक्तींकडून आपण ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली आणि देवीने मला हे करायला सांगितलं, देवाने मला पोशाख करायला सांगितला, देवीने मला ओटी भरायला सांगितली, देवीने मला बोलवलंय, अशी बघा जुनी लोकं, आपले जाणकार लोकं सांगत असतात. तर मित्रांनो, हे सत्य आहे. त्यामुळे तुमच्या घरात जे काही कार्य तुम्ही कराल, तुमच्या घरात लग्न असू द्या, काही कारण असू द्या, त्यावेळी पहिली पत्रिका ही तुमच्या कुलदैवतेसमोर नेऊन ठेवा, कुलदेवीसमोर नेऊन ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा. तुमचं कोणतंही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडी घ्या, घराचं घ्या, कोणतंही काम असू द्या, मूळ सुरुवात, मूळ ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे. या ठिकाणी मी इतिहासाचा रामायणाचा दाखला आपल्याला देऊ शकते. प्रभू रामचंद्र भगवान शिवशंकराची पूजा करत होते. ज्या वेळेला मित्रांनो रावणाबरोबर युद्धाला निघाले त्यावेळेला समुद्राच्या काठाला प्रभू रामचंद्रांनी शिवलिंग तयार केलं वाळूपासून आणि शिवलिंगाची पूजा केली आणि मगच पाऊल युद्धासाठी पुढं टाकलं. लक्षात घ्या, भगवान प्रभू राम म्हणजे भगवान विष्णूचा अवतार. मानवाच्या रूपामध्ये असताना या सगळ्या गोष्टी आपापल्या धर्माप्रमाणे कराव्या लागतात. मित्रांनो बघा, तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जी कोणी तुमची कुलदेवी आणि तुमचं kuldaivat आहे त्यांचं नाव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.